नमस्कार, माझं नाव ऋषिकेश देशमुख. मी Hytech Seeds India Private Limited या कंपनीचं बुलढाणा जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो. तर सर्वप्रथम आपण आलेला आहे हरणखेड या गावामध्ये, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा असून, तर बुलढाणा जिल्ह्यातील बरेच असे फार्मर आहे की ते नेहमी नेहमी मेहनतीमध्ये प्रगतीपथावर असतात. तर तसेच बरेचसे जे फार्मर आहे की आधुनिक पद्धतीने, जसं की कपाशीमध्ये का बरेचसे फार्मर मुगाचं पीक घेतात, त्याच्यानंतर काही उडदाचं पीक घेतात. तसंच आधुनिक पद्धतीने आपण तुरीमध्ये मक्याचं पीक सुद्धा घेऊ शकतो. तर याच्यामध्ये काय आहे की आपण हायटेक कंपनीचं एक नवीन असं वाण आलेलं आहे, लवकर येणारं वाण आहे. ते जवळपास आपण 100 दिवसामध्ये परिपक्व होते. जसं की याच्यामध्ये काय आहे, आधुनिक पद्धतीने जे लागवड केलेली आहे त्याच्यामध्ये 2 तास मक्याचे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये 1.5 फुटाचा डिस्टन्स ठेवलेला आहे. त्याच्यानंतर लगेच 3 फुटाचा गॅप ठेवून परत तुरीचा तास लावलेला आहे, परत 3 फुटाचं अंतर ठेवून परत तुरीचा तास लावलेला आहे आणि परत 3 फुटाचं अंतर ठेवून परत 2 तास मक्याचे सुद्धा लावलेले आहे. तर याच्यामुळे याचा एक फायदा आहे शेतकरी बंधूंनो की लवकर येणारं वाण 5106 जे हे वाण आहे हे लवकर येणारं असून तुम्ही जवळपास त्याची सावली जी आहे हे तुरीवरती पडत नाही, कारण की लवकर येणार असून ते आपण लवकर काढू शकतो. त्याचा एक फायदा असा आहे की दिवाळीपर्यंत हा मका आपण काढून बाजारात सुद्धा विकू शकतो. त्यामुळे आपली दिवाळी हे 5106 मुळे लवकर साजरी होऊ शकते, म्हणजे बरोबर.
त्यानंतर दुसरी एक अजून एक गोष्ट केली की हे हवा फार खेळती राहते, झाडाला सूर्यप्रकाश चांगला मिळतो आणि हवा खेळती राहिल्यामुळे आपण बघा इथं दोन दोन कणसं तुम्हाला लावण्यासाठी मदत होते. बघा इथं पहिलं कणीस आहे मोठं, दुसरंही कणीस येतं, इथंही कणीस आहे, इथंही एक पहिलं कणीस आहे, दुसरं बाजूला आहे, इथं पहिलं कणीस आहे, दुसरं कणीस येतं. तर त्यामुळे तुम्हाला 5106 या वाणाला दोन दोन कणसं येण्याची क्षमता होते, म्हणजे उत्पादनामध्ये बी वाढ होईल आणि तुम्हाला तुरीचं सुद्धा पीक चांगलं घेता येईल. तर माझी एवढीच विनंती आहे शेतकरी बांधवांनो, हायटेक कंपनीचा 5106 या तंत्रज्ञानामध्ये लावा तुम्ही, नक्कीच तुम्हाला दोन्ही पिकासाठी फायदा होईल. धन्यवाद.